नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जून 2026 करिता आपण अभ्यास कसं करायचं आणि क्वालिफाय होण्यासाठी कुठलं असं टॉपिक आहे ज्यापासून आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करायला हवी याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दरवर्षी वर्षातून एकदा होतं. 2025ची एक्झामिनेशन देखील जून महिन्यात झालेली आणि यावर्षी म्हणजे 2026ची एक्झामिनेशन देखील आपल्याला जूनमध्ये होताना दिसून येईल. याचा अर्थ जानेवारी आता समाप्त होत आहे आणि फेब्रुवारीपासून तर जूनपर्यंत टोटल 5 महिने आपल्याकडे आहे. तर या 5 महिन्यामध्ये जर एक नियोजनबद्ध पद्धतीने तुम्ही अभ्यास केलेलं तर 100% येणारी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होऊ शकतो. आता हे क्वालिफाय होण्यासाठी काही महत्त्वाच्या घटकांचं माहिती आपल्याला असावी. जसं पेपर 1 हा का बरं एक्झामिनेशनमध्ये महत्त्वाचा आहे. पेपर 1चं सिलेबसचा विचार केलेलं तर टोटल 10 युनिटचं मित्रांनो सिलेबस आहे. या 10 युनिटपैकी 6 युनिट जे आहे ज्यामध्ये teaching aptitude, research aptitude, communication, ICT, people development and environment आणि उच्च शिक्षा प्रणाली. या 6 युनिटचं वेटेज आहे 60 गुणांसाठी. 16 मार्क्स आपल्याला या 6 युनिट कव्हर करून देतात. तर या 6 युनिट किती महत्त्वाच्या आहे परीक्षामध्ये हे आपल्याला कळलेलं आहे. तर यापैकी घटक पहिला आहे अध्यापन अभियोग्यता. आता जे विद्यार्थी मित्र सध्यापही नवीन आहे किंवा पहिल्यांदाही महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहेत, यापूर्वी दिलेली असेल पण एक नियोजन नव्हतं, अटेम्प्ट द्यायचं म्हणून तुम्ही दिलेलं आहे किंवा काही मार्काने आपलं परीक्षा हुकलेली आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी एक नियोजनबद्ध पद्धतीने अभ्यास करा. हे अभ्यास करण्यासाठी आज मी तुम्हाला अध्यापन अभियोग्यता म्हणजे टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये कुठले असे महत्त्वाचे टॉपिक्स आहे जे आपण कव्हर करावे जेणेकरून 100% 10 मार्क्स या पर्टिक्युलर युनिटमधून तुम्ही कव्हर करू शकता, हे जर जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच आजचा व्हिडिओ लेक्चर संपूर्ण बघा, कारण सेट जून 2026 साठी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी अध्यापन अभियोग्यतेचा अभ्यास आपण कसं करावं हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे जितकी एक्झामिनेशन. कारण बघा, रँडमली कुठलंही घटक अभ्यास केलेलं आणि परीक्षा देत आहो असं म्हणण्यात अर्थ नाही. काय करायचं, वेळ कमी असो जास्त असो त्याकडे लक्ष न देता एक नियोजनबद्ध पद्धतीने आणि एक जे मोस्ट फोकस टॉपिक असतं, मोस्ट रिपीटेड टॉपिक एक्झामिनेशनमध्ये जे विचारलं जातं अशा टॉपिकवर मित्रांनो फोकस करा. यातून काय होणार, या टॉपिकवर वारंवार प्रश्न येतात. बघा, का बरं मी असं सांगत आहे, <clears throat> 2019 पासनं 2025 पर्यंतचा क्वेश्चन पेपर आणि या क्वेश्चन पेपरमध्ये टीचिंग ॲप्टिट्यूडचा जो भाग आहे, शुअरली हे टॉपिक रिपीट झालेले आहे, त्यामुळे ह्या टॉपिकला आपण स्किप करता कामा नये. ओके, सो पहिला टॉपिक आहे मित्रांनो बघा, 10 मार्कासाठी टीचिंग ॲप्टिट्यूडमधून 10 मार्क्ससाठी प्रश्न येणार आहे. ओके, या 10 मार्क्ससाठी प्रश्न येताना पहिला महत्त्वाचा टॉपिक आहे लेवल ऑफ टीचिंग. यामध्ये 3 लेवल आहे, एक मेमरी लेवल ऑफ टीचिंग, एक अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग आणि एक रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग. या तीनही लेवलचं शुअर शॉट अभ्यास करायचा आहे. परीक्षेमध्ये कधी MLT, कधी ULT आणि कधी RLT अल्टरनेटरित्या आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न यातून आलेले आहे. दुसरा महत्त्वाचा घटक ठरेल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लर्नर, शिकणारे यांचं वैशिष्ट्य. आता इथे लक्षात घ्या, अडल्ट लर्नरवर वारंवार फोकस केलेला आहे, म्हणजे 2 वर्षापासून या टॉपिकवर फोकस करून याला रिलेटेड प्रश्न विचारलं जातं. टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये आता पेडोगॉजी रिलेटेड प्रश्न सुद्धा येतात, त्यामुळे ही बाब तुम्हाला विसरायचं नाही. त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, एक बेसिक टू ॲडव्हान्स तुम्ही अभ्यास करा. जसं फॉर एक्झाम्पल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लर्नरचा अभ्यास करताना फक्त यातून प्रश्न येतात म्हणून हाच घटक अभ्यास करायचं असं करू नका. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लर्नरला क्लासिफाय करा, ठीक आहे. त्यामध्ये चाइल्डहुडचं काय वैशिष्ट्य आहे, पोगंडावस्थेचं काय वैशिष्ट्य आहे, प्रौढाचं काय आहे आणि वृद्धत्वाचं काय आहे, असं जर तुम्ही क्लासिफाय करून अभ्यास केलेलं, यातून होणार काय, इन केस पोगंडावस्थावर प्रश्न आलेलं ते सुद्धा तुम्ही सोडवू शकणार है ना. आणि चारही जर व्यवस्थित स्टेजेस आपल्याला माहीत आहे तर अचूक आपण उत्तर देऊ शकतो. त्यामुळे अभ्यास करताना हा महत्त्वाचा एक प्लस पॉइंट आहे जे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. येणाऱ्या परीक्षासाठी आणखीन एक महत्त्वाचं टॉपिक आहे ऑनलाईन पद्धती. ऑनलाईन पद्धतीमध्ये स्वयंचा अभ्यास करा. एक महत्त्वाचा परत एक टॉपिक आहे स्वयंप्रभा, यालाही सोडू नका. एक आहे मूक. हे तीनही असे टॉपिक आहे जे शुअरली 100% काही ना काही तुम्हाला या भागातून देखील परीक्षेमध्ये विचारलं जाईल. त्यामुळे ऑनलाईन पद्धती अंतर्गत स्वयं, स्वयंप्रभा आणि मूक याचं योग्यरित्या तुम्ही अभ्यास जे आहे करायला सुरुवात करा. कारण एक्झामिनेशनला आता फेब्रुवारीपासून जूनपर्यंतचा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये हे टॉपिक मेजर आहे जे तुम्हाला कव्हर करावंच लागेल. एक ग्रेडिंग स्केलचा टॉपिक करा, ग्रेडिंग टाईपचं, श्रेयांकीकरणाचे प्रकार, यातून देखील प्रश्न येतात. ओके.
सोबतच आपल्या अभ्यासक्रमाला आणखीन समोर नेण्यासाठी एक नियोजनबद्ध पद्धतीने अभ्यास करण्यासाठी 2 फेब्रुवारीपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. ओके, या बॅचला जॉईन करा. यामध्ये डेली लाईव्ह सेशन रात्री 8 वाजता होणार, ज्यातून 10 युनिटचा सिलेबस कव्हर होईल. रेकॉर्डेड पाहिजे तितका तुम्ही बघू शकता. कुठलंही रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. 10 युनिटवर आधारित नोट्स मिळेल. याचा वापर केला तर 80+ 90 पर्यंत तुम्ही स्कोअर करू शकता. आमचे लास्ट इयरचे अनेक विद्यार्थी मित्रांनी हा स्कोअर अचीव केलेला आहे. ओके, 5000 प्लस MCQ series आहे. लास्ट 10 इयर्सचं क्वेश्चन पेपर आपण अनालाइज करूया. सगळ्यात महत्त्वाचं नेटचं पेपर 1 इथे फ्री ऑफ कॉस्ट असेल आणि 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स अवेलेबल आहे. फीस 3000 आहे, डिस्काउंट मिळेल 2500 रुपयामध्ये अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करा. पेपर 1 जसं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये महत्त्वपूर्ण रोल प्ले करतं, त्याच <clears throat> पद्धतीने पेपर 2 देखील आहे. पेपर 2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि लायब्ररी सायन्स देखील अवेलेबल आहे. पेपर 2साठी 2 फेब्रुवारीपासून बॅच सुरू <clears throat> होत आहे. तर फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल. मात्र 8,000मध्ये 1 वर्षाची व्हॅलिडिटी सोबत नेट आणि SET paper 1 free of cost. Officials numbers आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या कोर्सला जॉईन करा. नवीन बॅच मित्रांनो 2 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. लेवल ऑफ टीचिंगचा अभ्यास करून झाल्यानंतर टीचिंग कन्सेप्ट रिलेटेड भरपूरसे प्रश्न मागील 5 ते 6 वर्षामध्ये विचारलेले आहे. सो टीचिंग कन्सेप्ट रिलेटेड प्रश्नांवर फोकस करा. ओव्हरऑल करायचं काय आहे, टीचिंग ॲप्टिट्यूड, टीचिंग काय होतं, टीचिंगचं काय महत्त्व आहे, कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, इम्पॉर्टन्स ऑफ टीचिंग जे आहे ना, घटक काय आहे टीचिंगचे, असं अभ्यास करा, जेणेकरून टीचिंगचे सगळे कन्सेप्ट तुमचं कव्हर होईल. इथे महत्त्वाचं ठरेल टीचर सेंटर्ड मेथड, यातून 100% एक प्रश्न येणारच. गिफ्टेड चाइल्ड हा एक टॉपिक आहे. अडल्ट लर्नर आणि type of evaluation sure topic आहे. टाईप ऑफ इव्हॅल्युशन, या टाईप ऑफ इव्हॅल्युशनमधून शुअर शॉट तुम्हाला प्रश्न येताना दिसून येतं. क्लासरूम टीचिंग फीडबॅक यासाठी कन्सेप्ट करा. स्वयंप्रभा ऑनलाईन पद्धतीमध्ये येणार. टीचिंग मेथड्समध्ये भूमिका पालन, दिग्दर्शक, प्रायोगिक, अवगामी काय आहे. फॉर एक्झाम्पल सांगित आहे की ह्या पद्धती या पद्धती जी आहे, या टीचिंग मेथड्स जी आहे अभ्यास करा. टाईप ऑफ इव्हॅल्युशनमध्ये placement evaluation, formative evaluation, summative evaluation, diagnostic evaluation काय आहे, सगळ्यांचं अभ्यास करा. 100%वाला हा प्रश्न आहे. आता बघा, मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम हा सुद्धा एक महत्त्वाचं टॉपिक आहे जे येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचं ठरेल. स्वयं, स्वयंप्रभा आणि मुख ह्या तीनमधून एक प्रश्न तर ठरलेलंच आहे. 26मध्ये देखील तुम्हाला या तीनपैकी एक टॉपिकवर नक्कीच प्रश्न दिसून येईल. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वपूर्ण सूची तुमच्याकडे आलेली आहे परीक्षेसंदर्भात आणि हे टॉपिक तुम्हाला नक्कीच येणाऱ्या पर्टिक्युलर 2 तारखेपासून आपली बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड या युनिटला सुरुवात करणार आहोत. तर बघा, 2 फेब्रुवारीच्या बॅचला जॉईन करा. ऑफिशियल्स नंबर्स दिलेले आहे. सोबतच तुम्हाला व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने आणि गायडन्स एक्सपर्ट्स तुम्हाला यामध्ये गाईड करणार आहे. त्यामुळे शुअर शॉट तुम्ही एक्झामिनेशन क्वालिफाय करणार आहात. ऑफिशियल्स नंबर्सचा वापर करून आजच कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. Thank you so much.